नमस्कार, मी सचिन मोरे, आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातमी.
क्रांतीसम्राट डॉक्टर बाबासाहेब गोपले यांची 71वी जयंती मातंग समाजाच्या वतीनं आज राज्यभरात साजरी करण्यात आली. मांगाचं मातंग करून मातंग समाजाला अंधारातून प्रकाशाकडे नेणाऱ्या या महान नेत्याची जयंती मानखुर्द अण्णाभाऊ साठे नगर येथील बाबासाहेब गोपले भवनातही अखिल भारतीय मातंग संघ, भारतीय बहुजन आघाडीच्या वतीनं साजरी करण्यात आली. क्रांतीज्योती कुसुमताई गोपले यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या 71व्या जयंती कार्यक्रमात क्रांतीज्योती कुसुमताई गोपले यांच्यासह आसाराम घाटुल, बाबासाहेब कांबळे, अशोक अंभुरे, संतोष लोंढे, दिनेश पाजगे, संतोष घोडे, पंडित घोडे, पांडुरंग गायकवाड, रुक्मिणी गायकवाड, वेनिला अय्यर, अण्णाराव लोकरे, विजय बारोलीकर, साहेबराव बाजड, अशोक जोगदंड, ध्रुपताबाई वैरागे, सीताबाई कसबे, छबुबाई जोगदंड, इंद्रजित थोरात आदींसह मोठ्या संख्येनं अखिल भारतीय मातंग संघाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी मातंग समाजाच्या स्वतंत्र 8% आरक्षणाची ज्योत प्रज्वलित करून बहुजन मातंग समाजाचे नेते लोकनेते क्रांतीसम्राट डॉक्टर बाबासाहेब गोपले यांची जयंती साजरी करण्यात आली.
क्रांती सम्राट बाबासाहेब गोपलेंचा, क्रांती सम्राट बाबासाहेब गोपलेंचा, अखिल भारतीय मातंग संघाचा, अखिल भारतीय मातंग संघाचा,
भारतीय बहुजन आघाडीचा, कुसुमताई आगे बढ़ो, कुसुमताई आगे बढ़ो. 8% आरक्षण, 8% आरक्षण, 8% आरक्षण. डॉक्टर बाबासाहेब गोपलेंचा, डॉक्टर बाबासाहेब गोपलेंचा, भारतीय बहुजन आघाडीचा. कुसुमताई आगे बढ़ो, कुसुमताई आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
अखिल भारतीय मातंग संघ, भारतीय बहुजन आघाडी, बाबासाहेब गोपले सेना, क्रांती सम्राट बाबासाहेब गोपले भवन, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नगर, वीर जिजाबाई भोसले मार्ग, मानखुर्द, मुंबई 43. आज क्रांती सम्राट बाबासाहेब गोपले यांचा 71व्या जयंतीनिमित्त बाबासाहेब गोपले भवनमध्ये क्रांती सम्राट बाबासाहेब गोपले यांची जयंती आम्ही आज इथं साजरी केली. गोपले साहेबाच्या फोटोचे पूजन करून आज राज्यामधून नवी मुंबई, ठाणे, पुणे, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मुंबई या विभागामध्ये पूर्ण राज्यामध्ये गोपले साहेबाची 71वी जयंती साजरी होत आहे. आणि आज क्रांती सम्राट गोपले साहेबाच्या जन्मामुळे हा समाज अंधारात होता, 70 पिढ्या गुलामीत होता, पण गोपले साहेबाच्या जन्मामुळे ह्या समाजाला दिशा मिळाली, उजेडात आला हा समाज, माणुसकीच्या नात्याने जगू लागला. त्या मांगाचे मातंग केले गोपले साहेबांनी ह्या समाजाला, म्हणून अशा गोपले साहेबांच्या जयंती उत्सव पूर्ण राज्यामध्ये होत आहे. म्हणून आज लातूरमध्ये RS Kadam साहेबांनी साजरी केली. परभणीमध्ये जनाबाई वैरागड आणि मनोहर गवार यांनी साजरी केली. नव्या मुंबईमध्ये केली. या पूर्ण राज्यामध्ये नाशिकमध्ये गमाजी घोड्याने, उस्मानाबादला, हे सगळ्या राज्यामध्ये जयंत्या झाल्या. विदर्भामध्ये संजय वैरागड, पूर्ण राज्यामध्ये आज जयंती गोपले साहेबाची 71वी साजरी होत आहे. आज ह्या समाजाला दिशा दाखवली गोपले साहेबांनी, म्हणून हा समाज जागा झाला, मांगाचा मातंग झाला. अण्णाभाऊ साठे महामंडळ, अण्णाभाऊ साठेच्या नावानं वस्ती, अण्णाभाऊ साठेच्या नावानं पुरस्कार, मांगाचे मातंग हे साहेबांनी गुलामीतून ह्या समाजाला मुक्त केले, म्हणून गोपले साहेबाची जयंती उत्सव आम्ही साजरा करीत आहोत. तरी ह्या साहेबाच्या जयंतीच्या निमित्तानं आज एक तरुण योगेश छगन शिंदे म्हणून हा मुलगा तरुण हा देखील गोपले साहेबाची संध्याकाळी 6 वाजायला इथं बाबासाहेब गोपले प्रवेशद्वार मुक्ता साळवे चौक येथे भव्य आणि दिव्य हा देखील कार्यक्रम योगेश छगन शिंदे अखिल भारतीय मातंग सेनेचा मुलगा हा देखील धडाडीनं कार्य करतो आणि त्यांना देखील अशी समाजाला जागृती करून दाखवलेल्या महिला आमच्या वेनिलाताई, लोंढेताई, आमचे घाटूळ साहेब, गायकवाड साहेब, आंबुरे साहेब, संतोष घोडे सगळे हे आमच्या राज्यामधून येऊन गोपले साहेबाच्या फोटोचे पूजन करून साहेबांनी ह्या समाजाला खरोखर न्याय दिला म्हणून पूर्ण राज्यभर आम्ही जयंत्या करीत आहोत. तर ह्या जयंतीच्या माध्यमामधून फक्त आता एकच आमचे स्वप्न गोपले साहेबाचे साकार करायचे आहे. मातंग समाजाला 8% आरक्षण 100% शाहू महाराजांना इतर समाजाला दिलं, राहिला 48%. 48% आम्हाला मातंग समाजाला गोपले साहेबांना 25 वर्षाचा लढा, त्याच्यामधून आम्हाला 48मधून 8% द्या अशी गोपले साहेबाची मागणी आहे. तर ह्या राज्यातल्या जनतेला राज्यभर गोपले साहेबाच्या जयंत्या होत आहेत, तरी पूर्ण ह्या जनतेला ह्या जयंतीच्या निमित्त लाख लाख शुभेच्छा.
71वी जयंती आज आपण साजरी करत आहोत, कारण क्रांतीसम्राट बाबासाहेब गोपले यांनी मांगाचं मातंग केलं आणि या मांगाला त्यांच्यामुळं जे काय वैभव भेटत आहे तर या क्रांतीसम्राट बाबासाहेब गोपले यांच्यामुळेच. परंतु काही लोक विसरले असतील, विसरू द्या, परंतु आज पहिल्यापासून जे 1982 पासून जे क्रांतीसम्राट बाबासाहेब गोपले यांच्या चळवळीमध्ये आहेत ते आजही क्रांतीसम्राट बाबासाहेब गोपलेंच्याच नावाचा जय जयकार करतात. आता त्यांना वय झाला असलं तरी क्रांतीसम्राट बाबासाहेब गोपले यांनी जे शिकवण दिलेली, एक तालीम दिलेली आहे, त्या तालमीप्रमाणे हे लव सैनिक आज क्रांतीसम्राट बाबासाहेब गोपलेचे सैनिक या क्रांतीमध्ये उतरलेले आहेत. आणि जोपर्यंत मातंग समाजाला स्वतंत्र 8% मिळत नाही तोपर्यंत आम्ही क्रांतीज्योती मातोश्री कुसुमताई गोपले यांच्यासोबत राहून शासनाला भाग पाडायला लावू.
सर्व समाज बांधवाला क्रांती सम्राट बाबासाहेब गोपले यांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मी एक छोटासा शेर अर्ज करतोय की 17 जानेवारी 1982 साली संपला संपला अंधश्रद्धेचा थाट. दावणी गोपले साहेबांनी आम्हाला परिवर्तनाची वाट. तुमच्यासाठी असतील 1760. आम्हा गोरगरिबांचा बाबासाहेब गोपलेच क्रांती सम्राट. आम्हा गोरगरिबांसाठी बाबासाहेब गोपलेच क्रांती सम्राट. जय हिंद, जय लहुजी.
गोपले साहेब आजपर्यंत तशी क्रांती कोणीही केलेली नाही आणि त्या क्रांतीचे जनक गोपले साहेब, गोपले मॅडम, ज्यांनी कुठल्याच प्रकारची सत्ता, कुठल्याच प्रकारची गाडी, बंगला हे कधीच त्यांनी स्वप्न बघलेलं नाही. त्यांची जे संपत्ती असेल ते फक्त समाज आहे आणि त्यांनी समाजासाठी अनेक आंदोलनं केलं. समाजासाठी त्यांनी रोडवर वाटेल त्या ठिकाणी संघर्ष करण्याचं काम केलं आणि राज्यामध्ये सर्वात जास्त जर कोणी आंदोलनं केलं असेल तो महाराष्ट्रामध्ये पहिला क्रमांक बाबासाहेब गोपलेचा लागतो. मला एवढंच सांगायचं आहे.
या ठिकाणी आम्ही जे ठामपणे बोलू शकतो हे केवळ गोपले साहेबांचे सर्वावर उपकार. जगात गोपले साहेबाच्या अगोदर माझ्या माहितीप्रमाणे तरी सांगतो की मातंग समाजामध्ये कदाचित एक दोन नेता असेल, माझी माहिती सांगतो. आज माझं 69 वर्ष वय आहे. मी जवळजवळ 40 ते 45 वर्षापासून साहेबाच्या तालमीमध्ये झालो. ज्या वेळेला समाज आजच्या तारखेला समाजामध्ये नेताच पैदा होतात, कोणाला कार्यकर्ते होण्याची अपेक्षाच नाही आहे, फक्त नेता. आपण तुम्ही स्वतःच्या बापाला विसरता हे भान ठेवा ना. तुम्हाला कोणी निर्माण केलं, कोणामुळे तुम्हाला ह्या गोष्टी माहिती पडल्या? कोणाला अण्णाभाऊ साठे, लहुजी साळवे हे तरी माहिती होतं का? आपण कुठल्या जगात वावरतोय, काय करतोय आणि समाजाची दिशाभूल तुम्ही लोक का करताय? आज एक साधं उदाहरण सांगतो मी. आजची परिस्थिती अशी आहे की आजच्या तारखेला जे स्वतःला खूप मोठे नेते समजतात महाराष्ट्रातले मातंग समाज, त्यांना लोकांच्या घरी जाऊन प्रबोधन करावं लागते की बाबा मोर्चाला चला. पण माझे गोपले साहेब त्यावेळेला एक आवाज दिला ते लाखाने लोक जमा व्हायचे.
अखिल भारतीय मातंग संघ, भारतीय भोजन आघाडी, आम्ही गेले कितीक वर्ष 1982 पासून डॉक्टर बाबासाहेब गोपलेंच्या पुढे वाढलो आणि त्यांना हे सर्व समाजाला शिकवण दिली आणि मांगाचं मातंग करून गोपले साहेबानं मोर्चे आंदोलनं करून दिशा देऊन गोपले साहेबांनी ह्या समाजाला दिशा एक चांगल्या पद्धतीची दिली. म्हणून आज जेवढेही या गोपले साहेबाच्या तालमीतून गेलेले लोक आहेत ते जाऊन वेगवेगळं पक्ष करत असतील, वेगवेगळं बोलत असतील, पण मला म्हणायचं आहे जोपर्यंत चंद्र सूर्य तारा आहे तोपर्यंत गोपले साहेब तुम्हाला नाम रहे.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.